ओम शांती. मी लोकसेवक A B Naik Silver City English Medium स्कूलची विद्यार्थिनी आहे. अ, मला एस एस सी बोर्ड एक्झाम्समध्ये नाईंटी फाईव्ह पर्सेंट मिळाले. Regular study plus time to time revision याचा मला नेहमीच फायदा झाला आहे. आमच्या स्कूलच्या टीचर्स असू देत, इवन आंटी मामाने देखील मला वर्षभर अत्यंत सपोर्ट करून आज त्यांच्या सगळ्या सपोर्टमुळे मी आज ते मार्क्स मिळवू शकले. प्लस जसं आपल्याला आज सगळ्यांनी सांगितलं की फक्त फिजिकली फिट असून उपयोग नाही, तर मेंटली स्टेबल असणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. आणि त्यासाठीच आमच्या स्कूलने नेहमीच गेस्ट लेक्चर आयोजित केलं होतं. त्यामध्येच भोजकर मॅडम, त्यांनी आम्हाला अ, खूप छान मोटिवेशन केलं. त्याचा फायदा नेहमीच झाला. So thank you so much. मी अ, जसं जमेल तसं इथे ब्रह्माकुमारी सेंटरवर यायचे. अध्यात्म किती गरजेचं आहे हे मला इथे आल्यावर कळालं, कारण स्पिरिच्युअलिटी जेव्हा आपण अ, आत्मसात करतो तेव्हा आपल्याला मेंटली स्टेबल कसं राहायचं किंवा या वाढत्या कॉम्पिटिशनच्या दुनियेमध्ये आपण टिकून कसं राहायचं हे आपल्याला इथं आल्यावर कळतं. सो त्याचा सुद्धा मला खूप मोठा फायदा झालाय. बीकेच्या सर्वच ल- सर्वच लोकांनी मला नेहमीच सपोर्ट केलाय. So thank you so much सगळ्यांना आणि इथं जमलेल्या सगळ्याच विद्यार्थ्यांना मनपूर्वक अभिनंदन. Thank you so much.